अक्कलकोट तालुक्याचे पाणीदार आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांचे योगदान हे सामाजिक जाणीवेतून समाजाची उन्नती साधणे हेच असल्याचे मागील 10 वर्षाच्या कालावधीत केलेल्या कार्यावरून स्पष्ट होते. अक्कलकोट विधानसभा क्षेत्रात तरुणांची होत असलेली घुसमट थांबवणे किंबहुना त्यांच्यात सृजनशील युवा पिढी बनवणे हे ध्येय ठेवून त्यांनी वाटचाल सुरू केली आहे. समाजहिताचे निर्णय घेतल्याने तसेच शांत, मितभाषी व संयमी नेतृत्व या बाबींमुळे तरुण आणि ज्येष्ठ व्यक्तीत ते लोकप्रिय ठरले आहेत. विधानसभेची उमेदवारी मिळवण्यात खूप संघर्षाची किनार लागूनही त्यांची नौका उमेदवारी मिळवण्यात यशस्वी ठरली आहे. याबाबत सचिन कल्याणशेट्टी यांनी जपलेल्या सामाजिक बांधिलकीतून दिसून येत आहे. अक्कलकोट तालुक्यातील करजगी गावातील तब्बल 50 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर पाण्याचा प्रश्न सुटणार असल्याने आम्ही खूप समाधानी आहोत, असे प्रतिपादन करजगी गावचे विद्यमान सरपंच विवेकानंद उंबरजे यांनी बोलताना व्यक्त केले. या प्रसंगी करजगी गावचे उपसरपंच शब्बीर पटेल, ग्रामपंचायत सदस्य दस्तगीर गडीकोट, रवी उंबरजे, बालाजी हचाटे, पश्चिम महाराष्ट्र शिवा संघटनेचे अध्यक्ष अरविंद भडोळे पाटील, श्रीशैल खजुर्गी, पंडित रायकोटी, सुषमा येळमळी, विमा प्रतिनिधी संतोष मुगळे, अमर कुमठेकर आदी उपस्थित होते.
आपल्या गावामध्ये 50 वर्षाच्या प्रतीक्षेनं पाणी यायला लागलं, उजनीचं पाणी आपल्याला मिळत आहे. ह्यासाठी आपल्या शेतकरी लोकांनी, एकाही शेतकऱ्यांनी कुठंही पाईपलाईन इथं घालू नका, इथं घाला असं कोणी अडवणूक केलं नाही. आणि दादांचं एवढं चांगलं काम आहे की आपल्या 50 वर्षातले न झालेले काम, रोड वगैरे, हे रोड आपण आलो साहेब, आता ह्या रोड 50-75 वर्ष झालं हे असंच आहे. आत्ता दादांनी मंजूर केले, हे डांबरीकरण झाले आणि पाईपलाईनसुद्धा व्हायला आहेत. एवढं सगळे पाईप पडलेत. म्हणजे आमच्या गावामध्ये पुढल्या ह्या वर्षी, पुढील वर्षी उन्हाळ्यापर्यंत आम्हाला पाणी मिळणार आहे. 1.5 वर्षाचं काहीतरी त्यांचं कॉन्ट्रॅक्ट आहे. आणि आमदार साहेबांचे किती बोललं तरी कमी आहे. ह्या पाण्यामुळं वंचित असलेले लोक आता पाण्यामुळं एवढं आनंदी झालेलं आहे, पाणी येणार आहे म्हणून. मग पाणी आल्यावर तरी प्रश्न नाही, दादा आयुष्यभर आमदार राहणार आहे, ह्याला वादच नाही. इलेक्शनच्या अगोदर हे सगळं नाटकं करायला आहे असं लोकांचं मत होतं, परंतु ज्या वेळेला आता कामाला गती मिळाली आहे, आता तरी एवढं लोकांना वाटलं की हे खरंच आमदार साहेबांचे काम चांगलं आहे. आयुष्यभर आमदार साहेब कायम त्यांनी आशेपर्यंत आमदार याच्या तालुक्यातनं जाणार नाही, एवढं आम्ही खात्री देतो.
प्रथमतः मी या शासनाचं व या आमच्या आमदार साहेबांचं मी या समस्त परिसराच्या वतीनं त्यांचा आभार मानतो. कारण पश्चिम महाराष्ट्रातला कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर, सांगली, सातारा आणि पुणे हे नुसतंच आपलं सोलापूर हे पश्चिम महाराष्ट्रात एक विकसित भाग म्हणून नावारूपाला आत्ता आलं असं वाटायला काही हरकत नाही आहे. त्यामुळं मी चांगल्याच चांगल्या रीतीनं हे प्रशासन आम्हाला काम करून देईल असं अपेक्षा करतो आणि आपलं आमदार साहेबांचं खूप खूप धन्यवाद.
मी अरविंद चंद्राम मोडोळे पाटील, शिवा संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष, जगद्गुरू रेणुका पंचाचार्य, क्षमतेचे जनक, क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर आणि आमचे ग्रामदेवस गुड्डमत्तेचे चरणी नतमस्तक होऊन आमचे अक्कलकोट तालुका हे दुष्कळ भाग वाटत होता आणि दुर्दैवाने हा अक्कलकोट असा वाटत होता आम्ही अक्कलकोटमध्ये का कर्नाटकमध्ये जायला पाहिजे अशी आपली अपेक्षा होत होता. परंतु आता दोन वेळा, पहिला एकदा सचिनदादा कल्याण शेट्टी निवडून आला, खूप भरपूर काम केलेलं आहे. खरं म्हणजे पाणीचं एवढं आपल्या गावामध्ये एवढं मोठं काम केलेलं आहे आणि सचिनदादाचं किती कौतुक केलं तर कमी आहे. आणि वरच्या लेवलमध्ये सुद्धा महाराष्ट्र असो, देशाचा असो, पंतप्रधानांचा आणि त्यांच्या तरी कुठेही कुठला जात पात हे ते न करता विकासाचं काम चालू आहे. आमच्या गावामध्ये पाणीचा एवढा दुर्दैव होता तरी सुद्धा पहिल्यापासून ग्रामपंचायत आपल्या नदीतील पाणी आणून गावाला पाणी पुरवठा करतो. गावाला पाणी कमी आहे. आमचे सरपंच साहेब आहेत, खूप धडाडी आहेत, काम व्हायलाच पाहिजे. काम एकदा हातात घेतलं तर डेप्युटी साहेब आहेत, सरपंच साहेब आहे, आपल्या सर्व ग्रामपंचायतचे सदस्य आहेत आणि आम्ही सुद्धा समाजाचं काम करत असताना अख्खा महाराष्ट्रामध्ये फिरत असताना आमच्या गावाला आणि आमच्या तालुक्याला, आमच्या तालुक्याचे दुर्दैव होता. आज 5 वर्षापूर्वी बघाल तर गावाच्या अक्कलकोट तालुक्याची काही काही सुधारणा नव्हता. किती वेळा आमदार झाले, किती गृहराज्यमंत्री झाले, काय झाले, परंतु त्यांना रोडचा आणि गावाचा आणि तालुक्याचा काही घेणं देणं नाही. फक्त खुर्चीचं सांभाळायचं आणि भांडण लावायचं, दुसरं काही काम नाही. ते काय इलेक्शनच्या पहिले बोलत होते का बाबा रोड हाताने खोदला तर निघतो, हे काय खोटं बोलायचं पण त्याला काही पद्धत आहे. माजी आमदारचं काम अहो जीसीबीने खोदलं, त्यांनी काम केलं तर जीसीबीने खोदलं तर जात नाही. असं उगाच काहीतरी काम केलं ते काम केलं, केलेल्या माणसाचं कौतुक व्हायलाच पाहिजे. कारण पाणीचा उजनी धरणचं पाणी आपल्याला ते सुद्धा पाणी यायला लागलंय आणि ही सुद्धा पाणी ह्या वर्षी नंतर पुढच्या वर्षी तर आमच्या गाव आनंदात आणि सुखी राहतील. आमदार साहेबांनी भरपूर काम केलेलं आहे, त्यासाठी आमच्या गावात सुद्धा पाणी नसल्यामुळे बाजूने नदीने पाणी वाहून जातात, कितीतरी पाणी वाहून जातो फुकटमध्ये, त्याला थांबून काहीतरी पाणी फिरून घ्यायला पाहिजे अशी आपली शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. आणि आमच्या गावामध्ये हे पाईपलाईन आणि हे सर्व काम चालू असताना कुठलाही शेतकरी कुणालाही अडवला नाही.
हे एवढं मोठी गोष्ट आहे. माझ्या स्वतःच्या केळीचा भाग आहे, द्राक्षाचा बाग आहे, त्या बागामधून जाऊ द्या, आम्हाला काही हरकत नाही, पण आम्ही अडवणार नाही आणि कोणीही अडवलं नाही. गावातले शेतकरी बांधव त्यांना खूप आनंदाची गोष्ट आहे. हे जे आलं, आम्ही भूतो ना भविष्य आम्ही कधी आयुष्यातही विचार केला नाही एवढे पद्धतशीर आपल्याला पाणी येतील आपल्या गावाला, हे असं कधी विचारच केला नव्हता.
हा रे ಸಂಜೆ ಮಾಡಿ ಇವತ್ತು ದಾತ.
हे अचानक स्वप्न पडलं काय असं झालेलं आपल्याला. खरं म्हणजे खूप खूप धन्यवाद आमदार साहेबांचा आणि त्यांच्या पूर्ण पक्षाचा आणि पूर्ण देशाचा, त्यांच्यासाठी मी आभार मानतो. त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे, असंच करत राहा आणि आमच्या अक्कलकोटला सर्व भागामध्ये पाणी यावं. अक्कलकोट तालुका आमचे एकदम परदेशी सारखा वाटत होता. तालुका असे कर्नाटक बॉर्डरवर असल्यामुळे दुर्दैवाने याच्या लक्षात नाही, सोलापूरपासून तिकडंच, म्हणजे अक्कलकोट भागात येऊ शकलं नाही, कुठल्या मुख्यमंत्री ह्या लक्ष देत नव्हते, परंतु दादामुळे खूप काही काम झालेलं आहे. आणि एवढंच बोलतो मी, त्यांना शुभेच्छा देतो आणि हे लवकरच्या लवकर पाणी मिळावं आम्हाला आणि हे काम पूर्ण करून यावर्षी जर पावसाळ्यात जर पाणी सोडलं तर आनंदाची गोष्ट आहे. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.